नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, येत्या 6 फेब्रुवारीला आहे षटतिला एकादशी. तर या एकादशीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे मैत्रिणींनो. आणि या एकादशी दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर त्याचा नक्कीच तुमच्या जीवनामध्ये बदल झालेला दिसून येईल. तर कोणता फरक दिसून येईल हेही मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही एकादशीचा उपवास का करावा आणि त्याची कथा काय आहे हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आवडला तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम एकादशीचा उपवास का करावा हे तुम्हाला सांगते, त्याच्यानंतरच तुम्ही हे उपाय करू शकाल. तर 15 दिवसातून एक दिवस संपूर्ण उपवास केल्यास तो शरीराच्या दोषांना आपल्या जाळून टाकतो आणि 14 दिवसांचा आहाराचा जो रस बनतो ना त्याचं ओजात रूपांतरण होतं. म्हणूनच एकादशीचा उपवास हा खूप महत्त्वाचा असा उपवास असतो बघा. तर मैत्रिणींनो, एकादशीचा उपवास तुम्ही नक्की करायला हवा, कारण एकादशीच्या उपवासाच्या लाभाचं परिणाम पद्मपुराणामध्ये एकादशीचे लाभसुद्धा आपल्याला सांगितलेले आहेत मैत्रिणींनो. तर काय असतं बघा, एकादशीच्या दिवशी जर तुम्ही व्रत कराल किंवा उपवास कराल तर त्याचा फायदा हा तुम्हाला नक्की होणारच. पण या दिवशी एकादशीच्या दिवशीच उपवास केल्यामुळे का होणार हे पाहूयात. एकादशीच्या दिवशी ब्रह्मांडामध्ये कार्यरत असणाऱ्या विष्णुतत्वामुळे वायुमंडलं जी असतात ती विष्णुतत्वयुक्त लहरींनी भरीत असतात आणि त्यामुळे काय होतं तर एकादशीच्या दिवशी तुळस विष्णुतत्वाच्या लहरी जास्त प्रमाणात ग्रहण करते आणि त्यामुळे तिची आध्यात्मिक स्तरावर कार्य करण्याची क्षमता वाढते. म्हणून आपण एकादशी दिवशी बघा तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आपण देत असतो. आणि तसेच तुळशीची सुद्धा आपण पूजा करतो, तुळशीमध्ये तुपाचा दिवा लावत असतो आपण तुळशीच्या समोर. ह्या सर्व गोष्टी आपण एकादशी दिवशी करत असतो. तर मैत्रिणींनो, या 6 फेब्रुवारीला असणारी जी षटतिला एकादशी आहे तिचा एकादशीचा प्रारंभ कधी आहे, उपवास कधी करायचा आहे ते तुम्हाला सांगते मी. सोमवारी संध्याकाळी 5:24 एकादशीला सुरुवात होणार आहे आणि ती एकादशी समाप्ती होणार आहे 6 तारखेला, म्हणजे मंगळवारी संध्याकाळी 4:07. आणि त्याचं पारणं, जे पारण्याचा जो समय आहे तो आहे बुधवारी संध्याकाळी बुधवारी सकाळी 7:06 ते 9:18.
तर तुम्हाला उपवास कधी करायचा आहे बघा, सोमवारी संध्याकाळी तुम्हाला सोमवारपासूनच उपवास करायचा असतो. सोमवार आणि मंगळवार या दोन दिवशी तुम्हाला उपवास करायचा असतो आणि तो बुधवारी सोडायचा असतो. आता या एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणते असे उपाय आहेत ते करायला हवेत बघा. तर पौष मासामध्ये येणारी कृष्ण पक्षातील दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी येणाऱ्या एकादशीला षटतिला एकादशी असं म्हणतात. तर षटतिला या नावातच तिळाचं महत्त्व विशद केलेलं आहे बघा. या एकादशीला 6 प्रकारानं तिळाचा उपयोग केला जातो आणि जर असा उपयोग तुम्ही केला तर त्याचा अतिशय चांगला परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. तर काय करायचं आहे बघा, या दिवशी तुम्ही तिळाचं उटणं लावून स्नान करायचं आहे. तसंच पूजेमध्ये तिळाच्या अक्षदा, हवन, तर्पण आणि तीळ पदार्थांचाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आपल्या देवी देवतांना. तसंच तिळाचं दानसुद्धा करायचं आहे आणि तिळाचं भोजनसुद्धा या दिवशी तुम्हाला करायचं आहे. तर या दिवशी अजून एक कोणती गोष्ट तुम्हाला करायची आहे तर बती बघा, या दिवशी तिळयुक्त जलानं तुम्ही स्नान करायचं. म्हणजेच काय करायचं, आपण जे आंघोळीचं पाणी घेतो त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि त्यांनी आंघोळ करायची. आणि त्याच्यानंतर तिळगुळयुक्त पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा. नेहमीप्रमाणे श्री विष्णू, जर तुमच्या घरी श्री विष्णूंचा फोटो असेल तर त्याची पूजा करा, जर नसेल तर बाळगोपाळांची षोडोपचार अशी पूजा करायची. त्याच्यानंतर पिवळी फुलं आणि वस्त्र अर्पण करायचं. श्री विष्णूंना तिळाच्या अक्षदासुद्धा या दिवशी अर्पण करायच्या असतात. श्री विष्णू सहस्रनामाची जास्तीत जास्त आवर्तनं या दिवशी आपण करायचे आहेत. तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप 108 वेळा किमान तुम्हाला या दिवशी करायचा आहे. तसंच तुम्हाला श्री विष्णू चालिसासुद्धा या दिवशीच वाचायचे आहे. आणि संध्याकाळी गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा तुळशीला लावायचा. या दिवशी तिळाचं किंवा दिवा दान करण्याला खूप महत्त्व आहे. असं केल्यामुळं अशी मान्यता आहे की असं दान तुम्ही जर या दिवशी कराल तर श्रीहरीच्या कृपेने विष्णुलोकी स्थान प्राप्त होतं आणि आपल्या हातून कळत न कळत काही पाप घडलं असेल तर त्यापासूनही आपली मुक्तता होते. आणि त्याचबरोबर तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदते, कारण ज्या घरात भगवान विष्णूंचं पूजन केलं जातं त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते मैत्रिणींनो. म्हणून तुम्ही या एकादशीचं व्रत नक्की करा. तर आता या व्रताची कथा काय आहे ही जाणून घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
तर एकदा नारदांनी, ही कथा काय आहे बघा, एकदा नारदजींनी भगवान श्री विष्णूंना हाच प्रश्न विचारला आणि देवानं षटतिला एकादशीचं नारदजींना मोठं महत्त्व सांगितलं. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगते आहे. भगवंतांनी नारदांना सांगितलं की अरे नारद, मी तुम्हाला खरे सांगतो, काळजीपूर्वक ऐका. प्राचीन काळी ब्राह्मण मृत्यूलोकात राहायचा. तेथे एकदा एक ब्राह्मणी नेहमी उपवास करायची. एकदा ती एक महिना उपवास करत राहिली आणि यामुळे तिचं शरीर खूप अशक्त झालं. ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नाहीत. याद्वारे मला वाटले की ब्राह्मणीने उपवास करून आपलं शरीर तर शुद्ध केलं आहे, आता हे विष्णुलोक मिळेल. परंतु तिने कधीही अन्नदान केले नाही. आणि भगवान विष्णूंपुढे असे म्हणाले की असा विचार करून मी ब्राह्मणाकडे भिकारी वेशात गेलो आणि भीक मागितली. ती म्हणाली, महाराज तुम्ही का आलात? मी म्हणालो, मला भीक पाहिजे. आणि तिने माझ्या पदरामध्ये भीक म्हणून मातीची भांडी ठेवली. मी ते भांडे घेऊन स्वर्गात परतलो आणि थोड्या वेळाने ब्राह्मणीसुद्धा आपल्या देहाचा त्याग करून स्वर्गात आली. त्या ब्राह्मणीला चिकन माती दान केल्यानं स्वर्गात एक सुंदर राजवाडा सापडला, परंतु ते घर सर्व गोष्टी तिला रिकामं असल्याचं आढळलं. ती ब्राह्मणी घाबरून माझ्याकडे आली आणि म्हणाली की मी बऱ्याच उपवासात तुमची पूजा केली, परंतु तरीही माझं घर सर्व गोष्टींपेक्षा कमी आहे. यामागील कारण काय आहे? तर ती भगवान विष्णू म्हणाले, आधी तू माझ्या घरी जा, देवस्त्रिया आपल्याला भेटायला येतील, प्रथम त्यांच्याकडून षटतिला एकादशीचं पुण्य आणि पद्धत ऐक आणि मग दार उघड. माझे बोलणे ऐकून ती तिच्या घरी गेली. जेव्हा देवस्त्रियांनी येऊन दार उघडण्यास सांगितले तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, तुम्ही मला भेटायला आला असाल तर षटतिला एकादशीचं महत्त्व सांगा. या एकादशीचं महत्त्व ऐकल्यानंतर ब्राह्मणीनं दार उघडलं आणि काही काळातच तिच्या घराची भरभराट झाली. त्यांच्या विधानानुसार ब्राह्मणी प्रत्येक वेळी माघ महिन्यात उपोषण करायला लागली आणि या प्रभावामुळे ती सुंदर बनली आणि तिचं घर सर्व सामुग्रीने परिपूर्ण झालं. म्हणून मानवांनी मूर्खपणाचा त्याग करावा आणि षटतिला एकादशीला उपवास नक्की करावा आणि लोभाऐवजी तीळदान करावे. हे व्रत गरीब आणि अनेक प्रकारचे गरिबी आणि अनेक प्रकारचे दुःख दूर करून मोक्षप्राप्ती करून देते. अशी ही कथा या षटतिला एकादशीची आहे मैत्रिणींनो. तर या 6 फेब्रुवारीच्या दिवशी तुम्ही देखील षटतिला एकादशीचं व्रत तर कराच आणि त्याचबरोबर तिळाचं दान करायला देखील विसरू नका.
तसंच भगवान विष्णूंना तिळाच्या गोष्टी कोणत्याही नैवेद्यामध्ये पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता आणि त्याचबरोबर तिळाचा उपयोग करून तुम्ही स्नानसुद्धा करायचं आहे या दिवशी. याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यामुळं तुमच्या घरातील गरिबी तर दूर होईलच आणि त्याचबरोबर तुम्हाला सुखसुद्धा प्राप्त होईल आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपा तुमच्यावरती नेहमी राहील. तर झालेली सेवा भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर माहिती आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.